नमस्कार शेतकरी मित्रांनो, राज्य शासनाकडून नमो शेतकरी योजनेचा आज चौथा हप्ता आणि नमो शेतकरी योजनेचा पाचवा हप्ता या संदर्भामध्ये तारीख हे डिक्लेअर करण्यात आलेली आहे. आता राज्यातील सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये PM किसान योजनेचे ज्या शेतकऱ्यांना 17वा 18वा हप्ता हा 2000 रुपये त्यांच्या खात्यात वितरित करण्यात आलं, त्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नमो सन्मान निधीचा चौथा व पाचवा हप्ता एकत्रितरित्या हा जमा करण्यात येणारा अशी माहिती हे मिळाली आहे. तर शेतकरी मित्रांनो, यामध्ये 44,000 शेतकरी हे अपात्र झालेले आहे. तर त्यात कशामुळे अपात्र झाले आहे, त्यानंतर 40,000 शेतकरी यांच्या देखील खात्यामध्ये PM किसान योजनेचे पैसे हे वर्ग करण्यात आलेले नाही आहे. तर संपूर्ण माहिती आपण डिटेलमध्ये जिल्हानिहाय तालुकानिहाय आपण माहिती संपूर्ण घेऊया. तत्पूर्वी मित्रांनो, या चॅनलवर जर नवीन असाल तर आपली शेती संबंधित सर्व माहितीसाठी आपण या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. तर चला सुरू करूया समोरील माहिती. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला यापूर्वी लोकसभा निवडणुकीनंतर लगेचच 17व्या हप्त्याचं वितरण हे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये करण्यात आलेलं आहे आणि जे शेतकरी PM किसान योजनेमध्ये पात्र होते तेच शेतकरी नमो किसान सन्मान निधी या योजनेअंतर्गत पात्र असणार आहे. तर त्यामध्ये 15,000 कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये या 6,000 रुपये PMचे व 6,000 रुपये नमो शेतकरी योजनेचे असे मिळून 12,000 रुपये 15,000 रुपये 15,000 कोटी रुपये शेतकऱ्याच्या खात्यामध्ये वर्ग झाल्याची माहिती आपल्या राज्याचे विद्यमान मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आत्ताच पावसाळी अधिवेशनमध्ये त्यांनी सभेमध्ये बोलताना सांगितले. तर मित्रांनो, आता कोणत्या शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता व पाचवा हप्ता मिळणार नाही व किती शेतकरी, किती हजार शेतकरी हे PM किसान योजनेपासून अपात्र झाले होते व त्यांना कोणते हे दोन कामे करावे लागणार आहे ज्यामुळे त्यांच्या खात्यामध्ये 2000 PMचे व 2000 नमो शेतकरी योजनेचे हे संपूर्ण पैसे त्यांच्या खात्यात वर्ग होणार आहे. तर मित्रांनो, जिल्हानिहाय वर्धा जिल्ह्यामध्ये eKYC ज्या शेतकऱ्यांना केलेली नाही असे शेतकरी 2385 शेतकरी हे प्रलंबित आहे. या 2385 शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये eKYC बँकेची न केल्यामुळे यांना 2000 रुपयाचा हप्ता 16वा 17वा 15वा हा मिळालेला नाही असे वर्धा जिल्ह्यातील 2385 शेतकरी आहे. त्यानंतर यांनी वर्धा जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी आधार लिंक न केल्यामुळे त्यांना देखील PM किसान योजनेचा व नमो शेतकरी योजनेचा आता चौथा हप्ता हा मिळणार नाही जोपर्यंत आधार लिंक करणार नाही.
तर त्यात 2739 शेतकरी हे असे आहे की ज्यांना आधार लिंक न केल्यामुळे यांना नमो शेतकरी योजनेचे पैसे हा चौथा हप्ता व पाचवा हप्ता हा मिळू शकत नाही. त्यानंतर समोरचा जिल्हा आहे नागपूर. नागपूर या जिल्ह्यामध्ये बहुतांश शेतकरी eKYC केलेली नाही, eKYC बँकेमार्फत केली नाही, त्यानंतर आधार लिंक केलं नाही. तर असे किती आहे? 20,749. 20,749 शेतकऱ्यांनी eKYC केलेली नाही. त्यानंतर 14,832 या शेतकऱ्यांनी आधार लिंक केलं नाही. कुठले? तर नागपूर जिल्ह्यातील. समोर जिल्हा, आपण जिल्हानिहाय सविस्तर माहिती घेऊया. समोरील जिल्हा आहे भंडारा. भंडारा या जिल्ह्यामधील 8,251 शेतकरी यांनी eKYC केली नाही, त्यामुळे त्यांना PM किसान योजनेचा हप्ता हा वितरित झालेला नाही. 15वा, 16वा, 17वा किंवा 16वा किंवा 17वा कोणताही एक किंवा दोन हे हप्ते त्यांचे थकलेले आहे किंवा त्यांना त्यांच्या खात्यामध्ये PMचे 2000 व नमो शेतकरी योजनेचा दुसरा व तिसरा हप्ता आला नसेल. तर आधार लिंक किती शेतकऱ्यांना केली? तर 6,808, 6,808 शेतकऱ्यांनी आधार लिंक केलेलं नाही आहे, त्यामुळे त्यांना देखील नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता हा मिळू शकत नाही. त्याचं कारण आहे, कारण जे शेतकरी PM किसान योजनेस पात्र आहे तेच शेतकरी नमो शेतकरी योजनेस देखील पात्र आहे. त्यानंतर समोरचा जिल्हा आहे गोंदिया. गोंदिया जिल्ह्यामध्ये 2,595 शेतकरी या शेतकऱ्यांना eKYC केलेली नाही, त्यामुळे यांना देखील PM किसानचा हप्ता देखील यांना मिळाला नाही आहे <clears throat> आणि आता नमो शेतकरी योजनेचा देखील यांना हप्ता हा मिळू शकत नाही. त्यानंतर 5,031 शेतकरी असे आहे की ज्यांनी आधार लिंक केलेलं नाही. आधार लिंक केले नसल्यामुळे यांना देखील PM किसान योजनेचा व नमो शेतकरी योजनेचा हप्ता हा मिळाला नाही आहे. त्यानंतर चंद्रपूर जिल्ह्यातील 6,288 शेतकऱ्यांनी 736 आधार लिंक केले नाही व 6,288 शेतकऱ्यांनी eKYC केले नाही, त्यामुळे यांना देखील PM किसान योजनेचे व नमो शेतकरी योजनेचे पैसे हे प्राप्त झाले नाही. समोरचा जिल्हा आहे गडचिरोली. गडचिरोली जिल्ह्यामधील 3,950, गडचिरोलीमधील 3,950 शेतकऱ्यांनी eKYC बँकेमध्ये केलेली नसल्यामुळे यांचा देखील पीक विम्याचे पैसे तसेच नमो शेतकरी योजनेचा चौथा व पाचवा हप्ता यांना देखील मिळू शकत नाही. त्यानंतर यांनी आधार लिंक न केलेले शेतकरी किती आहे? तर 3,855, 3,855 गडचिरोलीमधील शेतकऱ्यांनी आधार लिंक न केल्यामुळे यांना देखील PM किसान योजनेचा 17वा हप्ता व नमो शेतकरी योजनेचा चौथा व पाचवा हप्ता हा मिळू शकणार नाही आहे. तर प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत सर्व पात्र शेतकरी लाभार्थ्यांना eKYC पूर्ण करणे हे आवश्यक आहे. ज्या शेतकऱ्यांनी अद्यापही eKYC केलेली नाही आहे त्या प्रलंबित लाभार्थी शेतकऱ्यांच्या याद्या ग्रामपंचायतीच्या सूचना फलकावर प्रसिद्धी करण्यात याव्या असे आदेश आहे. पण कोणत्या गावामध्ये अशा याद्या प्रकाशित करण्यात येत नाही हे वास्तव आहे. त्यानंतर मित्रांनो, eKYC व आधार लिंक हे जर तुम्ही केलं नाही, कारण जे शेतकरी पात्र PM किसान योजनेचा तेच शेतकरी नमो शेतकरी योजनेत देखील पात्र आहे. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांनी eKYC करून घ्यावी, त्यानंतर आधार लिंक करून घ्यावा बँकेशी. जोपर्यंत तुम्ही हे दोन काम करणार नाही तोपर्यंत आपल्या खात्यामध्ये याचे PM किसान योजनेचे 44,000 शेतकऱ्यांचे eKYC विना पैसे अडलेले आहे. तर किती जिल्हे आहे? वर्धा जिल्हा, नागपूर जिल्हा, भंडारा जिल्हा, गोंदिया जिल्हा, चंद्रपूर जिल्हा आणि गडचिरोली जिल्हा. हे विदर्भातील 6 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 44,000 शेतकऱ्यांनी eKYC केलेली नाही आणि 40,000 शेतकऱ्यांनी आधार लिंक केले नाही. त्यामुळे यांचे जे हप्ते 2000 रुपये येतात ते यांचे थकलेले आहे. म्हणून सर्व शेतकऱ्यांनी आपल्या जवळच्या CSC centre किंवा सेतू केंद्र ज्याकडे आहे त्यांच्याकडे जाऊन हे दोन कामे करून घ्यावे, eKYC आणि आधार लिंक. त्यानंतरच आपल्याले 2 हप्ते थकलेले असो किंवा आपले 4 हप्ते थकलेले असो, सर्वांचे तात्काळ पैसे वन टाईम हे आपल्या बँकेत 5,000 किंवा 10,000 हे तात्काळ हे येतात. 2 हप्ते थकलेले असेल तर 4,000 येतात, 3 जर हप्ते जर आपले आले नसेल तर 6,000 येतात. तर मित्रांनो, आता नमो शेतकरी योजनेचा चौथा व पाचवा हप्ता येत्या काही महिन्यामध्येच विधानसभा निवडणूक आहे. कारण मागील काळात लोकसभा निवडणुकीच्या अगोदर दुसरा व तिसरा हप्ता नमो शेतकरी योजनेचा राज्य शासनाने वितरित केला होता. त्यामुळेच आता चौथा व पाचवा हप्ता देखील निवडणुकीच्या अगोदरच मिळण्याची शक्यता आहे माध्यमातून वर्तवली जातं. त्यामुळे आता ज्या शेतकऱ्यांनी eKYC व आधार लिंक केले नसेल त्या शेतकऱ्यांनी हे दोन कामे करून घ्यावी, जेणेकरून आपले पैसे हे थकणार नाही. तर मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.